बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा आणि मागच्या काही घटना पाहता खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा हा विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या घटनामध्ये अग्रेसर राहिलेला पाहायला मिळाला. मग घटना कुठलीही असो, चांगली असो किंवा वाईट असो, बीड जिल्ह्याचं नेतृत्व आणि प्रतिनिधित्व करताना बीड जिल्ह्याचं प्रत्येक नागरिक एक ना एक त्या ठिकाणी प्रामुख्याने दिसतोच. मात्र मागच्या दीड महिन्यात जी काही घटना घडल्या, जी काही घटनाक्रम घडला, त्याला खऱ्या अर्थानं जाळ पोळ आणि विशेष म्हणजे त्याला फुकून देण्याचा प्रकार जे आहे तो मीडियानं केलेला पाहायला मिळाला. महाराष्ट्रातला वेगवेगळ्या क्षेत्रातला मीडिया बीडमध्ये आला, तो बीडमध्ये ठाण मांडून आहे. बीड जिल्हा पेटता ठेवायचा आहे का हा सुद्धा खऱ्या अर्थानं प्रश्न निर्माण होतो. बीड जिल्ह्यातले जे काही सर्वसामान्य नागरिक आहेत ते गेल्या एक महिन्यापासून बेजार आहेत, त्रस्त आहेत. कुठलंच विकासाचं काम नाही, मात्र जातीवाद आणि मतभेद या बीड जिल्ह्याला गेल्या एक महिन्यापासून पाहायला मिळतात. त्यात राजकीय पुढारी आलेच, नेते गोते सगळे सगळे आले, अनेक आरोप प्रत्यारोप झाले, घटना घडल्या. त्या घटनेमध्ये जी काही वृत्तांकन करणारे जे काही हुशार अतिहुशार असणारे जे पत्रकार आहेत, खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे आपण पाहू. मीच सगळ्यात मोठा पत्रकार आहे आणि मीच बातमी देऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे देऊ शकतो असं जे काय आव्हान आणतात त्याच पत्रकारांना आता खऱ्या अर्थानं आवरण्याची गरज आहे, जेणेकरून बीड जिल्हा पेटता ठेवायचा नसल तर आरोपींना ज्यावेळेस पोलीस घेऊन जातात, आणतात, त्यावेळेस मात्र मीडियाचे कॅमेरे असे लागले असतात. ते कॅमेरे ठीक आहे, घटना आहे, तुम्ही लावू शकता, पण न्यायालयाचं हे वृत्तांकन घटना याच्या अगोदर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही प्र प्रसारित करता त्यावेळेस मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. अर्धवट माहिती, ज्ञान नाही, त्यामुळे होणारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जे काही बीड जिल्ह्यात निर्माण होतोय तो केवळ आणि केवळ भामट्या, लाचारी आणि दलिंदर पत्रकारांमुळेच. होय, लाचारी, भामट्या आणि दलिंदर यासाठी म्हणतो मी की ते या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये काही पत्रकार उचल घेतल्यासारखी पत्रकारिता करताना पाहायला मिळतात. कोणीतरी त्यांना आणलं गेलंय, इथं ठेवलं गेलंय आणि फक्त यांनाच बदनाम करा, यांच्याच मागं राहा, चोवीस तास राहा, साधं संडासला सुद्धा जात नाहीत पत्रकार. ही वस्तुस्थिती बीड जिल्ह्याची झाली आहे का भयानक आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य अनेक वेळा माध्यमातून करणं अपेक्षित असतं, मात्र तिथं या ठिकाणी होताना पाहायला मिळत नाही. पोलिसांना सुद्धा बाजूला सारलं जात आहे आणि गाडीमध्ये कॅमेरे घुसवण्याचा प्र प्रयत्न नक्कीच या ठिकाणी केला जातोय. प्रामुख्याने बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक यांनी याकडे विशेष लक्ष द्यावं आणि जी काही होत असलेली पत्रकारिता आहे त्यामुळे होत असलेले जे काही दूषित परिणाम समाजाला विधाक होणारी काही घटना आहेत ह्या रोखण्यासाठी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राखण्यासाठी खऱ्या अर्थानं आता पत्रकारांना आवरणं गरजेचं आहे, जेणेकरून भाषाशैली, आरोपीच्या समोर जाणं, त्यांना अपशब्द वापरणं, जेणेकरून आरोपीला राग येईल असं कृत्य करणं हे सुद्धा थांबणं गरजेचं आहे. लाचारी आणि पत्रकारिता, बीड जिल्हा हे समीकरण या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतंय. जे इमानदार पत्रकार आहेत त्यांच्याबद्दल माझा अपशब्द नाही. जे लाचार पत्रकार आहेत, जे ठाण मांडून इथं बसले, जे ना याच लोकांना टार्गेट करायला असा आदेश केलेला आहे, असे पत्रकार, मग तो मुख्य मीडिया असो किंवा मीडियाचे संपादक असो किंवा त्याच्यापेक्षा संपादकाचा संपादक असो, त्यांना काहीतरी मिळतंय, काहीतरी मिळवायचंय आणि काहीतरी गबाळ येतंय या आशेवर त्यांची पत्रकारिता सध्या बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे. आणि ती पत्रकारिता बीड जिल्ह्याला नक्कीच विधाकक घातक होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्हा हा पेटता ठेवायचा असं त्यांच्यासुद्धा कुणीतरी त्यांना भरून दिलं गेल्यामुळं या ठिकाणचं एकेरी भाषा वापरणे, त्यांना अपशब्द वापरणे, तोंडावर समोर कॅमेरा लावणे आणि एकेरी भाषा करत त्यांना चरित्र हिनन करणे या ठिकाणी आरोपींचं होताना सुद्धा पाहायला मिळतं. त्यामुळं शासन प्रशासनानं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा कायदा सुव्यवस्था नक्कीच या ठिकाणी बिघडणार आहे, हे मात्र नक्की खरं.